नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 नोव्हेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवेची दिशा पाहिली तर अजूनही राज्याच्या दक्षिण भागात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे वारे पाहायला मिळत आहेत आणि यासोबत बंगालच्या उपसागरातलं बाष्पही पोचत आहे. परिणामी आजही राज्याच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. सकाळची सॅटेलाईट इमेज बघितली तर अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीच्या काही भागांमध्ये काही प्रमाणात आंशिक ढगाळ वातावरण पाहायला मिळते. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष ढगाळलेलं वातावरण नाही. आणि येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीतील पश्चिम भागात एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचा कसलाही अंदाज नाही. काही अंशी ढगाळ वातावरण पुणे, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूरचे इतर भाग, सोलापूर, अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळेल, मात्र विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. तालुकानिहाय जर पाहिलं तर महाबळेश्वर, जावळी, त्यानंतर पाटण, शाहूवाडी, राधानगरी, आजरा, चंदगड, वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग, खेड, चिपळूण, संगमेश्वर, लांजा, राजापूर याच्या आसपास गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यताही दिसते. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज जर पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.